पंचगंगा नदी तीरावरील श्री पंचगंगा वरद विनायक मंदिरात गणेश जयंतीनिमित्त सालाबाद प्रमाणे आयोजित केलेल्या महाप्रसादाचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. जिल्हा व सत्र न्यायाधीश मंदार नेर्लेकर, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, प्रकाश मोरबाळे यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. इचलकरंजीसह पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले पंचगंगा नदी तीरावरील श्री पंचगंगा वरद विनायक मंदिरात श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात सप्ताहभर धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात येते. जयंतीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाने गणेश जयंती उत्सवाची सांगता होते. तत्पूर्वी हबप सदाशिव उपासे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताहभर चाललेल्या सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता दिंडी सोहळ्याने झाली. यावेळी गणेश भक्त आणि वारकरी मंडळी हरिनामाच्या जपात न्हावून निघाले. दिंडी सोहळ्यात फुगडीचा आनंद महिलांसह पुरुषांनी देखील लुटला. दिंडी सोहळ्यानंतर श्रींना महानैवेद्य दाखवून वारकरी बंधू भगिनींची पूजा करून महाप्रसादाला मान्यवरांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती श्री पंचगंगा वरद विनायकाची आहे. त्यामुळे दिवसागणिक भाविक भक्तांची संख्या लाखोंच्या घरात पोहोचली आहे. त्याप्रमाणे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी वीस हजाराहून अधिक भाविक आले होते. श्रींची कृपा आणि आशीर्वाद असाच भक्तांवर राहावा अशी प्रार्थना श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने करण्यात आली. यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा, गोविंद बजाज, नूतन नानावटे, संग्राम स्वामी, गजानन स्वामी, शीतल पाटील, विनायक रेडेकर, पंडित काजवे, सुनील तोडकर, राहुल जानवेकर, हनुमंत वाळवेकर, विजय हावळ, के एन पाटील, उमाकांत दाभोळे आदींनी संपूर्ण गणेश जयंती उत्सवाचे नेटके नियोजन केले होते.